घर <astically> <whales> <intensifies> <mit opportunities> <một>.

महाराज केला राजा हांडी फुटीच कोणी पाणी वा आणि पाणी घ्या गो परस रामेन पाणी परायो बरोबर वर विषय चूक छेरी विषय चूक छेली समजाल तर

भूक लागेल लगेच वाढीचे लढतो व्याकुळ वेगे, वेगे जना बसते हरी हरी ते हरी हरी जना राव परशुराम ए कळ की काय तरी हारि नाम भद्र म्हणजे सत्युगी मन क्या कर्ताळी मन कित देखभाव रावणी चालू परिशान वा तर व्याकुळ चार व युद्ध पाणी पुराता हा आणि पत् उजारी वाटे ती खुटगीचं जनावर वर बाप हा पाणी नेम घेतो आपण आहे वाल्मिक रामायण मी दशरथ राजा बाण मारून गेलो हा बरोबर हा वाल्मिक आणि हमारे कुडू महाराज खेळा गे काय जना दशरथ राजा पाणी देऊन घेऊ हा जनावन किती निघतात चारी आला। पुत्र कोण रे जनावर पुत्र येते की महाराज कोणी आणि बेटा पुरता तावडा मला जोगले मिळतो हा केर पुरता जनावर यज्ञ लगायत यज्ञ लगायत जनावर साधक करतो बा बाबा कोणीतरी जनावर महाराज केला की हमारे बाबूलाल महाराज काहीतरी एखादी प्राणी र हांस करिस हां जना जना तोन बालवची आई अन महाराज के लागे खरो कर छ गई झारी फुटे कोणी हां हां झारी फुटे कोणी ने बाड़ लागो हां जी रामचरितमानसेर बात छै वा जना दशरथ राजा झाडे पर बैठो तो सारद हिंदो हां न कोई मळे कोणी प्राणी तो झाडे पर बैठगो अन वो सरोवर पर पाणी भरे दश श्रावण वाला आया था जना दशरथ राजा आर्डर कई दिन तो बाणेना हुकुम दिना तो की जत आवाज आरजे वो दिशान जान बाळला लागे ना आवाज नंदी पाणी धारिये में चालू पाणी कुंडा हां बुडबुडा राव हां बुडबुडा आन जातो की नौ। चरित्र मानचे वाच वाच हां धारी कसम पुठियो अल्पत ई रावण काय बाजू भेटवतो बाजू हां बाजू बैठो तो हां रावणे के लागो की ई जर पाणी न परातो रावण बाल परशुरामिन पाणी जर न प्रातः त मोती हार तो कोणी जीव एरले कुटा वा वा रावण बाजू भेटतो ते उसराण बाळीन बाळ मारतो वा इरण तिरित्र चरित्र वा वाच जी गारा सात बारो जी सात बारो मळी गाण जी सात बारो मळीनी गारा नेर छ मोबाईल बिकरे छ काय अन मयनु रे भरोसा कोणी करतो करतो शेज जगेन मालूम छ दशरथ राजा बाण मारो हां मारो करथाणी नेच बोले श्राब्दिनी ये जे कि दशरथ राजार बात काय महाराज के लागे बात दशरथ कोण छे श्रावण कोण छे तो मरो काय हां कबीर साहेब छोड़ से कौनते इनके दिन हो गए मन मरे न मर मरे मर मरवे शरीर आते कृष्णा नाम रे रेला उस कवि मन मर से

कि मैं आत्मसाक्षात कार्य में दस इंद्रिय ना दशरथ के दिन ये दशरथ ये पर मन राजा आरु बेहतर यहाँ काल रोज़ मारा, चमारा बच्चों जी पुकार क्यों करो पुकारे મહારાજ કે લાગે કઈ ચાલો મને ક્યાં મરો છે હા હું ને ચારે વડી પાણી દીવું છે બરાબર હા ખરો ખર છે હા પણ મહારાજ

Caro de que

जब हवा नहीं थी दया था दया का पसार था जब पानी नहीं था रूपी पानी था जब आकाश नहीं था उसका सर का मुंतर था वो मालकरण वो दे दिए निर्माण

शुक्र झालीस कृपा झाली शुक्र संतुची तयार झाला मा आत्मसाक्षातकार

प्रकृती छेनी तत्वच हां प्रकृती छेनी तत्वच तेन व्या उदान समान आणि आपाण पंचप्राण नाको जनाई प्राणमय कोष बनो तेन मनोमय के तेम हां जेनु कु जम्याळे आणि जी काल आय म हां जीव मोबाईल म जाय पण मन मालम छे भारदान मोबाईल देखा कतळी मोबाईल म आय नी कर ए नाही अन मार युट्यूब वो महाराज जेनु जोड़े म कोनु पुछला म जतो एकदार युट्यूब पर भजन कितो भजन डबल करतो कोणा जय सेवाला ཉ ཡི